नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन चाचणी क्रमांक 2 म्हणजेच द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका इयत्ता चौथी आणि विषय आहे परिसर अभ्यास भाग 1 व भाग 2. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला. प्रश्न पहिला, अ रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. कंसामध्ये शब्द आहे टंचाई, प्रतिनिधी आणि विविधतेचे. स्थानिक स्वराज्य संस्था लोक त्यांचे टिंबटिंब देतात. उत्तर आहे प्रतिनिधी. उन्हाळ्यात अनेक गावात पाण्याची टिंबटिंब निर्माण होते. उत्तर आहे टंचाई. आणि स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील विविधतेचे दर्शन होते. जोड्या जुळवा, धबधबा, सिनेमाघर आणि इकडे ब गट आहे मानवनिर्मित वस्तू आणि निसर्गनिर्मित वस्तू आणि नकाशा. तर धबधबा ही निसर्गनिर्मित वस्तू आहे, गोष्ट आहे आणि सिनेमाघर ही मानवाने तयार केलेली म्हणजे मानवनिर्मित गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक आणि सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा फॉरवर्ड करा. प्रश्न दुसरा, चूक की बरोबर ते लिहा. प्रश्न आहे, पूर्वीच्या काळी पक्ष्यांच्या साहाय्याने संदेश वहन केले जात असे. हे विधान बरोबर आहे. 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. हे विधान मात्र चुकीचं आहे. 22 डिसेंबर रोजी सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते. तालुके, जिल्हे मानवनिर्मित असतात. हे विधान सुद्धा बरोबर आहे. कुटुंबातील सदस्यांची संख्या कायम तशीच राहते. हे विधान चुकीचं आहे, त्यामध्ये बदल होत राहत असतो म्हणून याचं उत्तर चूक आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा आणि मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. एका वाक्यात उत्तरे लिहा. आजारी माणसांची कोणाच्या सल्ल्यानुसार काळजी घ्यावी? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, आजारी माणसांची डॉक्टरच्या सल्ल्यानुसार काळजी घ्यावी. मानवनिर्मित गोष्टीसाठी साधने कुठून उपलब्ध होतात? मानवनिर्मित गोष्टीसाठी साधने निसर्गातून उपलब्ध होतात. महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती? उत्तर आहे, महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी ही इंद्रावती नदी आहे. डासांमुळे कोणत्या रोगांचा प्रसार होतो? तर उत्तर आहे, डासांमुळे हिवताप, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया इत्यादी रोगांचा प्रसार होतो. मित्रांनो, लाईक करा, लाईक फ्री आहे, सबस्क्राईब करा, ते सुद्धा फ्री. कारणे लिहा, आपण टीव्ही किंवा रेडिओ कमी आवाजात लावला पाहिजे. उत्तर, आपण टीव्ही कमी आवाजात लावला पाहिजे कारण मोठ्या आवाजामुळे ध्वनी प्रदूषण होते, त्यामुळे लहान मुले, आजारी माणसे इत्यादींना त्रास होतो. उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर परततात. याचं कारण आहे मित्रांनो, हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यापेक्षा थंडीचे प्रमाण जास्त असल्यामुळे ऊब मिळवण्यासाठी पक्षी घरट्याकडे लवकर परततात. नावे लिहा. निसर्गनिर्मित गोष्टी, यामध्ये निसर्गनिर्मित गोष्टीमध्ये मित्रांनो नदी आहे, धरण आहे, नदी, सागर, तळे, धबधबे हे सर्व निसर्गनिर्मित गोष्टी आहेत मित्रांनो. इतिहासाचा भाग सुरू होतोय, भाग 2. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तंजावरची, लाल महालात आणि रायगडाची. शिवरायांनी नव्या राजधानीसाठी टिंबटिंबची निवड केली. उत्तर आहे मित्रांनो रायगडाची. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील तंजावरची जहागिरी सांभाळून होते आणि शाहिस्ते खानाने पुण्यात टिंबटिंब म्हणजेच लाल महालामध्ये मुक्काम ठोकला होता. जोड्या लावा अ गट आणि ब गट. गड किल्ले बांधणारे तज्ज्ञ हिरोजी इंदुलकर, आज्ञापत्र ग्रंथाचे कर्ते रामचंद्र अमात्य आणि नावाजलेली आरमारी योद्धे तुकोजी आंग्रे आणि हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा. कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? तर मित्रांनो उत्तर आहे कोंढाणा किल्ला हा मुघलांच्या ताब्यामध्ये होता. 10 मध्ये शिवाजी महाराजांनी तो मुघलांना दिला होता. शिवरायांनी व्यंकोजीराजांना कोणती गळ घातली? उत्तर आहे स्वराज्याच्या कार्यात सहकार्य करावे अशी गळ शिवरायांनी व्यंकोजीराजांना घातली. शाहिस्ते खान कोणती गावे घेत पुण्यात आला? तर शाहिस्ते खान हा शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत घेत पुण्यामध्ये आला. सांगा भाऊ, दुर्गांचे म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ. तर उत्तर आहे गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा एक अत्यंत प्रसिद्ध आणि अभ्यासपूर्ण ग्रंथ म्हणजे गडकोट हा होय. जलदुर्गांना असेही म्हणतात. तर उत्तर आहे जलदुर्गांना समुद्रदुर्ग असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.